बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
एक banjara.
महाराष्ट्रातील banjara समाजाला ST प्रवर्गात समाविष्ट करावे या मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात मोर्चे, आंदोलने, रास्ता रोको तसेच विविध कायदेशीर मार्गाने मागणी होत आहे. त्याच अनुषंगाने chatrapati sambhajinagar या ठिकाणी दिनांक 12 सप्टेंबर रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी banjara ब्रिगेडचे प्रदेश उपाध्यक्ष रविकिरण पवार यांनी इशारा दिला होता की मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणजे 17 सप्टेंबर पर्यंत याबाबत शासनाने निर्णय नाही घेतला तर आत्मदहन करेल, असा इशारा त्यांनी यावेळी दिला होता. त्याच अनुषंगाने आज 17 तारखेला मराठवाडा मुक्ती संग्राम दिन सिद्धार्थ उद्यान या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम सुरू होता. यावेळी सिद्धार्थ उद्यानाच्या बाहेर banjara ब्रिगेडचे प्रदेश उपाध्यक्ष रविकिरण पवार यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला. प्रसंगावधान राखत पोलिसांनी त्यांना अडवले आणि ताब्यात घेतले. APN news साठी arjun pawar nulasawat, chatrapati sambhajinagar.
सरकारने आपली भूमिका सकारात्मकपणे स्पष्ट करावी ही सरकारला विनंती करतो, अन्यथा माझ्या आत्मदहनाला सरकार जबाबदार आहे.
बरोबर.
एक banjara.
APN news, सत्य आणि सकारात्मक.